नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती या पुस्तकातील बालभारती मराठी या विषयातील शेरास सव्वा शेर या पाठामधील स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 5. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण शेरास सव्वा शेर या पाठाचा स्वाध्याय अभ्यासू. एका वाक्यात उत्तरे लिहा. हा स्वाध्याय आपण मागील भागामध्ये अभ्यासलेला आहे. आज आपण पान नंबर 5 वरील स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न 2, तर काय झाले असते? अ. नाना काकांनी उंदीर पकडण्यासाठी पिंजरा ठेवला असता तर. नाना काकांनी उंदीर पकडण्यासाठी पिंजरा ठेवला असता तर उंदीर पिंजऱ्यात सापडले असते. आ. नाना काकांच्या शेतात साप असते तर. नाना काकांच्या शेतात साप असते तर सापाने उंदरांना खाल्ले असते. ई. नाना काकांच्या शेतात उंदीर नसते तर. तर पिकांची नासाडी झाली नसती. ई. नाना काकांच्या शेतात मांजर असते तर. मांजराने उंदरांना खाल्ले असते, त्यामुळे उंदीर कमी झाले असते. प्रश्न 3, खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा व लिहा. अ. अधीर होणे. अधीर होणे, उत्सुक होणे. मुले आजीची गोष्ट ऐकण्यासाठी अधीर झाली. अशा प्रकारे वाक्यात उपयोग करायचा आहे तुम्ही. आ. फस्त करणे. फस्त करणे, संपवणे. मुलांनी सर्व लाडू फस्त केले. ई. सामसूम होणे. सामसूम होणे म्हणजे शांतता पसरणे. खेडेगावात 10 वाजता सर्वत्र सामसूम होते. ई. कूच करणे. कूच करणे म्हणजे निघणे. शिवरायांनी किल्ला जिंकून दुसरा किल्ला जिंकण्यासाठी कूच केले. उ. कपाळावर हात मारणे. कपाळावर हात मारणे म्हणजे निराश होणे. बंडू नापास झाल्यावर त्याच्या आईने कपाळावर हात मारला, कपाळावर हात मारून घेतला. उ. युक्ती सफल होणे म्हणजे युक्ती सफल होणे म्हणजे कार्य पूर्ण होणे. उंदराला पकडण्याची बाबांची युक्ती सफल झाली. अशा पद्धतीने तुम्ही वाक्यात उपयोग करायचे आहे. दिलेल्या वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करायचा आहे आणि वहीत लिहून काढायचा आहे. प्रश्न 4, खालील शब्दांच्या सुरुवातीला अ लावून नवीन शब्द तयार करा. अ. धीर. तर धीरच्या अगोदर अ लावल्यानंतर अधीर होते. त्यानंतर आ. शक्य. शक्यच्या पुढे अ लावल्यानंतर अशक्य. स्वस्थ. स्वस्थच्या पुढे अ लावल्यानंतर अस्वस्थ. ई. प्रकाशितच्या पुढे अ लावल्यानंतर अप्रकाशित. अशा तऱ्हेने आपण धीर अधीर, शक्य अशक्य, स्वस्थ अस्वस्थ, प्रकाशित अप्रकाशित, अ लावून शब्द लिहिलेले आहेत. प्रश्न 5. शेरास सव्वा शेर यासारख्या शब्दसमूहांना म्हणी म्हणतात. तुम्ही ऐकलेल्या वाचलेल्या म्हणी, अशा प्रकारच्या म्हणी तुम्ही सांगा. शेरास सव्वा शेर सारख्या म्हणी आपण करावे तसे भरावे, जशास तसे, उथळ पाण्याला खळखळाट फार, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये, उचलली जीभ लावली टाळ्याला, गर्वाचे घर खाली, अशा प्रकारच्या अनेक म्हणी आपण ऐकलेल्या आहेत. प्रश्न 6. खालील शब्दात लपलेले शब्द शोधा, लिहा. अ नासाडी, आ कपाळावर. नासाडीमध्ये किती शब्द सापडतात पाहू. साडी, नाडी अशा प्रकारचे शब्द इथे सापडतात. साडी, नाडी यामध्ये 2 शब्द सापडले. आ कपाळावर यामध्ये कपाळ, वर, कळा, पाळा, पार, कर असे 1 2 3 4 5 6 शब्द सापडलेले आहेत. प्रश्न 7. नानाकाकांनी उंदीर मारण्याचा प्रयत्न केला पण उंदरांनी भजी फस्त करून त्यांचीच फजिती केली. म्हणजे उंदीर शेरास सव्वाशेर ठरले. तुम्ही वाचलेल्या एखाद्या गोष्टीत कुणी शेरास सव्वाशेर ठरले आहे का? अशी गोष्ट वर्गात सांगा. तुम्ही अशा प्रकारची कधी गोष्ट वाचली असेल तर तुम्ही ती वर्गात सांगायची आहे. समजलं? उपक्रम या ठिकाणी दिलेला आहे. धान्याचे नमुने गोळा करा व कार्ड पेपरवर किंवा पुट्ट्यावर दाणे चिटकवून नक्षीकाम करायचे आहे. 2. शेतीविषयक अवजारांची चित्रे मिळवायची. वहीत चिटकवा. या चित्राखाली त्यांची नावे लिहायची आहेत. किमान 3 चित्रे असावीत. 3. मातीचे बैल तयार करा, त्यांना रंग द्या. 4. शिवार फेरी काढा. काम करणारे कष्टकरी, शेतकरी, पशुपालन करणारे यांच्याशी गप्पा मारा. अशा प्रकारे आज आपण स्वाध्याय अभ्यासलेला आहे. याचा तुम्ही सराव करायचा आहे, वहीत लिहून काढायचं आहे.